कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाड तालुक्यात गेली काही वर्षे सातत्याने भूस्खलन, जमिनींना भेगा पडणे, दरड कोसळणे अशा घटना घडत आहेत. यावर्षी देखील पावसाचे प्रमाण अधिक असल्याने दरडींचा धोका कायम आहे. मात्र तरी देखील प्रशासन अद्याप सुस्त असल्याचे दिसून येत आहे. तालुक्यामध्ये यावर्षी देखील बहात्तर गावांचा समावेश दरडग्रस्त यादीमध्ये करण्यात आला आहे. महाड तालुका हा डोंगराळ भागात असून तालुक्यात ऐंशी टक्के भाग दऱ्याखोऱ्यामध्ये वसलेला आहे. या सर्व भागामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून सातत्याने दरडी कोसळत आहेत. दोन हजार पाच मध्ये महाड तालुक्यात मोठ्या प्रमाणात दरडी कोसळून शेकडो लोकांना जीव गमवावा लागला होता. त्यानंतर तळीये गावात देखील अशाच प्रकारे दरड कोसळली आणि जीवितहानी झाली होती. यामुळे महाडसह पोलादपूर तालुक्यातील अनेक गावे संभाव्य दरडग्रस्त गावांच्या यादीमध्ये आले आहेत. याबाबत प्रतिवर्षी कागदोपत्री नियोजन केले जाते. प्रत्यक्षात या संभाव्य दरडग्रस्त गावांमध्ये अद्याप उपाययोजना करण्यात आलेल्या नाहीयेत. महाडमध्ये दरडप्रवण क्षेत्रामधून भूस्खलन होण्याच्या शक्यतेने नागरिकांना स्थलांतरित करावे लागणार आहे. मात्र काही ठिकाणी अद्याप या गावांमधून तात्पुरत्या निवासस्थानांची देखील उभारणी झालेली नाहीये. यावर महाडच्या तहसीलदारांजवळ माझे कोकणच्या प्रतिनिधींनी संपर्क साधला असता उपाययोजनांबाबत काय माहिती दिली आहे ते पाहूया.
चालू वर्षी नैसर्गिक आपत्तीचा सामना करण्यासाठी पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये तसेच महाड तालुक्यामध्ये वेगवेगळे उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. त्याबद्दल सर्वात महत्त्वाचे म्हणजे एन डी आर एफची टीम दिनांक सत्तावीस मे पासून महाड तालुक्यामध्ये आलेली आहे. ते टीम आलेले आहे. सोबतच आपले जे आपत्कालीन व्यवस्था आहे त्याच्यामध्ये आपले बोट असतील तर त्याचं पण आपण लोकेशन ठरवलेले आहे, त्या त्या ठिकाणी त्या बोट ठेवलेल्या आहेत. शहरी भागामध्ये सुद्धा नगर परिषदच्या वतीने बोटची व्यवस्था करण्यात आलेली आहे. जे आपत्तीच्या संबंधाने विरोधात लढण्यासाठी जे काही साहित्य आहे ते सर्व साहित्याचं लिस्ट करून त्याची तपासणी करून त्याची चाचपणी करण्यात आलेली आहे, त्याचे डेमो घेण्यात आलेले आहेत. आणि जे जे दरडप्रवण क्षेत्र आहेत किंवा पूरग्रस्त गावं आहेत त्या ठिकाणी तिथले मंडळ किंवा तलाठी कार्यालयामध्ये हे साहित्य आहे ते तिथं लोकेट करण्यात आलेलं आहे. आणि जे तलाठी मंडळ अधिकारी आहेत, ग्रामसेवक आहेत, सर्वांना सक्त सूचना देण्यात आली आहे की या आपत्तीच्या कालावधीमध्ये त्यांनी त्या आपल्या स्वतःच्या मुख्यालयात उपस्थित राहायचं आहे, जेणेकरून कोणतीही घटना घडली तर प्रशासनाला तात्काळ त्याची माहिती मिळेल.